मायग्रेन ही डोकेदुखी आहे जी कधीकधी असह्य होते. कधीकधी हे अर्ध्या डोक्यात किंवा काहीदा संपूर्ण डोक्यात होऊ शकतं. जर ही वेदना आणखीनच वाढली किंवा वेळेवर उपचार केले नाहीत तर काही वेळा हे तुम्हाला अनेक दिवस जागे राहण्यास देखील भाग पाडू शकते. जीवनशैली, ताण आणि हवामानातील बदलामुळे मायग्रेन होऊ शकतं. याला रोखण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे वेळीच ओळखून यावर उपचार करणे. मायग्रेन कधीच अचानक होत नाही. याआधी काही चिन्हे दिसतात ज्याला प्रोड्रोम म्हणतात. याला प्री हेडेक देखील म्हणू शकता. जर तुम्हाला डोक्यात थोडासा त्रास जाणवू लागला असेल तर ही कदाचित मायग्रेनची सुरुवात असू शकते. प्रोड्रोम दरम्यान सौम्य डोके दुखीशी संबंधित काही सामान्य लक्षणे लक्षात येतात, जसे की या काळात तुम्हाला जास्त जांभळ्या येतील, तुम्हाला जास्त लघवी होईल, तुम्हाला जास्त गोड खावेसे वाटेल. तुम्ही या सर्व गोष्टींकडे लक्ष द्या आणि त्याची नोंद घ्या. असे केल्याने तुम्ही तुमच्या मायग्रेनची स्थिती जाणून घेऊ शकाल, तसेच तुम्हाला वेळेवर उपचार मिळू शकतील. मायग्रेनच्या इतर लक्षणांकडेही लक्ष देणे तेवढेच महत्त्वाचे आहे. काही लोक मायग्रेनच्या काही तास आधी खूप चिडचिड करू लागतात. अनेक वेळा त्यांना वाईट वाटू लागतं. अनेक वेळा लोक खूप उत्साही दिसतात आणि काही काळानंतर त्यांना मायग्रेन होऊ लागतं. मायग्रेनच्या आधी लोकांना थकवा देखील जाणवू लागतो. झोपण्याच्या पद्धतीतही बदल जाणवतो, जसे की एकतर एखाद्याला खूप झोप लागते किंवा एखाद्याला खूप कमी झोप येते. झोपेतील हा बदल मायग्रेनला चालना देतो. यात सुधारणा करून तुम्ही मायग्रेनचा त्रास टाळू शकता. कधीकधी तेजस्वी प्रकाश आणि आवाज देखील मायग्रेनला ट्रिगर करू शकतात. मायग्रेन काही वेळा तुमच्या पचन संस्थेवरही परिणाम करू शकतो. जर तुम्हाला बद्धकोष्ठता किंवा अतिसाराचा त्रास होत असेल तर ते डोकेदुखीचं कारण असू शकतं. तुम्हाला अशी लक्षणे दिसल्यास ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधावा किंवा औषधे घ्यावी. आता आपण जाणून घेऊ की मायग्रेन कशा प्रकारे टाळता येत. मायग्रेनची सुरुवातीची लक्षणे ओळखून तुम्ही त्यातून आराम मिळवू शकता. यासाठी काही सोप्या पद्धती आहेत. कॅफीनचे सेवन. जास्त प्रमाणात कॅफीनचे सेवन करणे चांगले नाही, पण जर तुम्हाला मायग्रेनचा त्रास होत असेल तर कमी प्रमाणात कॅफीन घ्या. मायग्रेनपासून मुक्त होण्यासाठी ध्यान खूप उपयुक्त ठरू शकतं. यामुळे केवळ मेंदूलाच नाही तर संपूर्ण शरीराच्या स्नायूंना आराम मिळतो. दररोज किमान 10 मिनिटे ध्यान करा. काही पदार्थ खाल्ल्याने मायग्रेन वाढते. यामध्ये शिळे चीज, काही फळे आणि नट्स, तसेच अल्कोहोल, मसालेदार गोष्टी आणि प्रक्रिया केलेले पदार्थ यांचा समावेश आहे. मायग्रेन टाळण्यासाठी संतुलित आहार घ्यावा.
जर तुम्हाला मायग्रेनपासून दूर राहायचे असेल तर तुमची झोप चांगली होणे गरजेचे आहे. तुम्ही नेहमी थंड मंद प्रकाशात आरामदायी पलंगावर झोपावे. यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल. झोपण्याच्या अर्धा तास आधी मोबाईल किंवा स्क्रीन वापरू नये.